चांदोली धरण परिसरात तीन रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का, कोणताच धोका नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. वारणावती चांदोली परिसरात सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तीन पूर्णांक शून्य रिश्टर स्केलचा सौम्य भूकंपाचा धक्का बसला. हा धक्का वारणावती परिसरात जाणवला असून या धक्क्यामुळे कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही. भूकंपाचा केंद्रबिंदू वारणावतीपासून आठ किलोमीटर अंतरावर होता. भूकंपाच्या धक्क्यामुळे वारणा धरणाला कोणताही धोका नाही असं धरण प्रशासनाने म्हटलं आहे. हा धक्का सौम्य स्वरूपाचा असला तरी तो परिसरात जाणवल्यामुळे घबराटीचं वातावरण आहे. या धक्क्यामुळे कोणतीही हानी झाली नसल्याची माहिती मिळते आहे. भूकंपाच्या या धक्क्याने चांदोली धरण परिसरात कोणताही धोका नसल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Chandoli.